नमस्कार, मी प्रांजली, प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर्स, त्याप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. आज आपण जेव्हा आपण एका सायकोलॉजिकल काउन्सिलरकडे जातो काउन्सिलिंग करायसाठी, त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे थेरपीज दिल्या जाते, काही होमवर्कसुद्धा दिला जातो आणि त्या थेरपीज घेणं हे आपलं खूप महत्त्वाचं काम आहे. तर काही छोटे छोटे होमवर्कसुद्धा दिले जातात, ते करणंसुद्धा गरजेचं आहे. बरेचदा काउन्सिलिंगमध्ये मी स्वतः अनुलोम विलोम करायला सांगते. तर आज आपण हेच बघणार आहोत का या अनुलोम विलोम याचं आणि आपल्या मानसिक स्वास्थ्याचं काय रिलेशन आहे. तुम्ही म्हणाल की अनुलोम विलोम हा तर योगाच आहे, म्हणजे आपण जेव्हा योगा वगैरे करतो त्यावेळी प्राणायाम करतो स्पेशली, तेव्हा आपण ते करतो, याचा मानसिक समस्येशी काय संबंध पण आहे. अनुलोम विलोमचं महत्त्व हे आपल्या मानसिक आणि शारीरिक दोन्ही स्वास्थ्यामध्ये खूप जास्त आहे. तर अनुलोम विलोम केल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी माझी आपल्याला एक विनंती आहे की Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ऑफकोर्स आवडल्यास लाईक करा. तर आता जाऊया आपल्या मूळ विषयाकडे. अनुलोम विलोम हे एका औषधासारखं काम करतं. शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्यावर हे काम करतं. शारीरिक आरोग्याबद्दलचा आपण विचार केला तर हार्टचे प्रॉब्लेम, शुगर, पॅरालिसिस ह्या आजारांवर किंवा बी पी ह्या आजारांवर अनुलोम विलोम खूप छान काम करतं. तर मानसिकदृष्ट्याचा आपण विचार केला की झोप न येणे, डिप्रेशन येणे, फ्रस्ट्रेट वाटणे, कशात मन न लागणे, त्याचप्रमाणे डिमेन्शियासारख्या आजारातसुद्धा अनुलोम विलोम खूप प्रभावी काम करतं. तर आता आपल्याला बघायचं आहे की हा अनुलोम विलोम कसा करायचा. तर अनुलोम विलोम दिवसातून चारदा करा असं मी तरी सजेस्ट करेन. तर हा चारदा म्हणजे कधी करायचा?
तर चारदा म्हणजे एकदा सकाळी जेव्हा आपण उठतो तर उपाशी पोटी करायचा. त्यानंतर दुसरा आपण जेवणाची जी आपली वेळ होते, दुपारचं जेवण आपल्याला म्हणतो लंच, त्यावेळी करायचा. तर त्यानंतर तिसरा म्हणजे संध्याकाळी साधारणतः बरेच जण चार पाच वाजता किंवा पाच सहा वाजता थोडा स्नॅक वगैरे घेतात, तर तो स्नॅक्स घेण्याच्या आधी करा. आणि रात्री जेवण झाल्यावर दोन तासांनी झोपायच्या आधी करा. जेवण झाल्यावर दोन तासांनी झोपायच्या आधी करा. असं चार वेळा आपल्याला अनुलोम विलोम करायचं आहे. तर कसं काम करतं हे अनुलोम विलोम? म्हणजे अनुलोम विलोमचे काय फायदे होतात? तर आपल्या मेंदूमध्ये म्हणजे आपल्या ब्रेनमध्ये एक हायपोथॅलॅमस हा एक भाग असतो. मी पुन्हा रिपीट करते, आपल्या ब्रेनमध्ये एक हायपोथॅलॅमस नावाचा एक भाग असतो आणि तो भाग आपल्या शरीराच्या सर्व भागांवर नियंत्रण ठेवण्याचं काम करतो. तसेच आपल्या शरीरामध्ये तुम्हाला माहिती आहे, एक पिट्युटरी ग्लँड असते जी की सर्व हार्मोन्सला बॅलन्स करायचं काम करते. आपण बघितलं आहे की जेव्हा पिट्युटरी ग्लँड व्यवस्थित काम करत नाही त्यावर वेळेस हार्मोनल इनबॅलन्सिंग होत असतं. आणि या पिट्युटरी ग्लँडच्या अंडरमध्ये बाकी सगळ्या ग्लँड्स येतात आणि त्या आपल्या आपापल्या हार्मोन्स सिक्रेट करण्याचं काम करत असतात. त्यामुळे हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरी ग्लँडचं वर्किंग व्यवस्थित होण्यासाठी अनुलोम विलोम खूप मदत करतो. त्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी तो खूप मदत करतो. त्याचप्रमाणे जे काही हार्ट पेशंट्स आहे त्यांच्यासाठी पण ही ब्रिदिंग प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. त्यांचा हार्ट मजबूत करण्याचं काम अनुलोम विलोम करतं. त्याचप्रमाणे याचे जर आपल्याला एखादी जखम झालेली आहे तर ती भरून निघण्यात सुद्धा अनुलोम विलोम आपल्याला मदत करतो. जर आपण एखादी खोल जखम झालेली आहे आणि यामध्ये जर आपण अनुलोम विलोम करत असतो तर ती जखम लवकरात लवकर भरून निघते. किंवा ज्या लोकांना झोप येत नाही तर त्यांनीसुद्धा अनुलोम विलोम केल्यास त्यांना चांगली झोप येईल. तसंच याचे आणखी फायदे म्हणजे की सतत जे लोक तणावात असतात, डिप्रेशनमध्ये असतात. सो त्यांनी जर अनुलोम विलोम केला तर मनाला एक नवीन ऊर्जा मिळते, मन प्रफुल्लित राहतं आणि मन प्रफुल्लित राहतं इतकंच नव्हे तर आपलं शरीरसुद्धा ताजं टवटवीत राहतं आणि एक एनर्जेटिक आपण दिवसभर राहतो. तेव्हा म्हणजे आपणा सर्वांना विनंती आहे की अनुलोम विलोम दिवसातून चारदा नक्की करा आणि आपलं मानसिक आणि आरोग्य छान राहण्यासाठी, सुदृढ राहण्यासाठी एक छोटासा प्रयत्न करायला करा. कसं आहे ना, आपण आपल्या रोजच्या ह्याच्यात कितीतरी वेळ घालवतो, रील बघायला बसतो, कसा अर्धा पाऊण तास रील बघण्यात निघून जातो. बघायला जातो की काहीतरी हा इम्पॉर्टंट रील दिसतोय, काहीतरी महत्त्वाचं आहे, हे बघायला आपण मोबाईल हाती घेतो किंवा तो रीलच बघायला घेतो, एखादा छान आपल्या महत्त्वाचा असतो म्हणून. आणि तो महत्त्वाचा रील बघून झाल्यावर आपण स्क्रोलवर स्क्रोल स्क्रोलवर स्क्रोल करत जातो आणि आपला अर्धा ते पाऊण तास कसा निघून जातो आपल्याही लक्षात राहत नाही. मग असा फुकट वेळ घालवण्यापेक्षा आपण आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याची काळजी घ्यायला काय चुकीचं आहे? का काढू शकत नाही आपण वेळ आपल्यासाठी? कारण हे अनुलोम विलोम काय करतं तर आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मेंदूमध्ये जे डोपामाइन आहे ते सिक्रेट करण्यास मदत करतं. आणि तुम्हाला माहिती आहे की डोपामाइन हे एक हॅपी हार्मोन म्हणून ओळखलं जातं. जर तुम्हाला हॅपी राहायचं असेल तर नक्की अनुलोम विलोम करा आणि एक महिन्यानी, दोन महिन्यांनी मला तुम्हाला काय फरक जाणवला किंवा केल्या केल्या ज्या दिवशी आता तुम्ही सांगितलं, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला आणि तुम्ही सुरुवात केली, तर मला कळा की तुम्ही ज्यावेळेस पहिल्या दिवशी अनुलोम विलोम केला तेव्हा तुम्हाला त्या दिवशी काय चेंज जाणवलं, म्हणजे आजपर्यंत जे होतं त्यापेक्षा तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही अनुलोम विलोम चारदा दिवसातून केला त्यावेळेस तुम्हाला तुमच्या काय चेंजेस जाणवले हे मला नक्की कमेंट करून कळवा. तुर्तास इथेच थांबूया. Pranjal psychology ला तुम्ही जे भरभरून प्रेम दिसा देत आहात त्याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.